आम्हाला आणि पाहत असताना, समाजामध्ये फिरत असताना अनेक अशा घडामोडी पाहायला मिळत आहेत. आम्हाला आमच्या मायबापांचं शेत पाहिजे असे तर, मायबापांची नोकरी असेल तर आम्हाला नोकरी पाहिजे, पगार पाहिजे, पेन्शन पाहिजे मायबापांचं. सून म्हणणाऱ्याने सुद्धा विचार करावा, सुनीने विचार करावा, सून, सून, काय सून, सून. सुनीने सुद्धा ऐकावं. आम्हाला सासू सासऱ्यांचं शेत पाहिजे, सासू सासऱ्यांची नोकरी पाहिजे, आम्हाला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, सारे काही पाहिजे. सासू सासरे कमावते असताना आम्हाला त्यांचे पैसे पाहिजे. आणि बाजेमध्ये पडल्याच्या नंतर, थकल्याच्या नंतर फार आम्हाला जड जाते हो, नको नकोसे वाटतात. हे कधी मरून जातील की असंही काही ठिकाणी पाहतोय. ही पीडा कधी निघून जाईल?